शिवा, शिवा दार उघड.
काय झालं?
शिवा, अरे ही बघ काय नोटीस आली आहे.
हे बघ. कसली नोटीस?
मॅनेजमेंटने हॉस्टेलची फी दुप्पट केली.
हो ना, डायरेक्ट दुप्पट. आणि ती एका आठवड्यात भरायला सांगितली यार. एका आठवड्यात.
आणि नाही भरली ना तर आपल्याला कायम हॉस्टेलच्या जुन्या बिल्डिंगमध्ये शिफ्ट व्हावं लागणार आहे.
आली आहे नोटीस, पण फक्त पंढरीच्या नावाने आहे.
फक्त पंढरीच्या नावावर?
माझ्या नावाने आले.
म्हणजे तुला नाही आली नोटीस?
मला नाही आली.
हा, म्हणजे मॅनेजमेंटच्या खास लोकांना नाही आली नोटीस बरं का.
हे अण्णा काय बोलतोय?
ए अण्णा,
हे अण्णा, काय म्हणायचंय तुला?
शिवा, खरं सांग, हे सगळं माहीत होतं ना तुला आधीपासून?
हे अण्णा काय बोलतोय तू?
शिवा बोल ना यार, इथे नोटीस बघून फाटली यार सगळ्यांची. आता आम्ही कुठे जायचं?
ए, कोणी कुठेही जाणार नाहीये. मी आहे ना, बोलतो बुचकुळे सरांशी.
अरे पण शिवा, एवढी फी?
हो ना यार, एवढी फी.
सर, मॅनेजमेंट असं अचानक कसं करू शकतं?
हो ना, एका आठवड्यात वाढीव फी भरा नाहीतर जुन्या बिल्डिंगमध्ये शिफ्ट व्हा असं लिहिलं यात.
सर, हा अन्याय.
अन्याय कसला? अरे तुम्हाला मोहितीने सांगितलं नाही वाटतं.
सर.
अहो काय मोहिते, हा अहो सांगितलं नाही तुम्ही यांना?
सर, कशाबद्दल काय?
<laughs> मोहिते, तुम्ही खास आहात आमचे. ॲडमिशनचं कमिशन उगाच देतो का आम्ही तुम्हाला?
हं?
कमिशन?
या पोरांना काय घाबरायचंय?
कमिशन?
शिवा, कमिशन?
हे बघा, हे बघा, तुम्हाला वाटतंय तसं नाहीये. मी मी सांगतो तुम्हाला, विश्वास ठेवा माझ्या.
शिवा काय बोलतायत सर?
होय, शर्टाची बटणं लावा ती. हे बघा पोरांनो, तुम्हाला जो काही ड्रामा करायचा असेल ना तो बाहेर जाऊन करायचा. जर का वाढीव फी भरली नाही तर जुन्या हॉस्टेलमध्ये शिफ्टिंगच नाही तर लेक्चरलाही बसून देणार नाही. चला.
सर, तुम्ही कायद्याने असं करू शकत नाही.
बाबासाहेब बुचकुळे कोणतीही गोष्ट कायद्याच्या बाहेर राहून करत नाही. राणे, दाखवा त्यांना सरकारची परवानगी आणि फरमान.
हं. चला रे.
ए बुच्चन, अरे ईशानी,
स्वतःच्या हुशारीवर ऍडमिशन मिळवले ग. हे असं फालतू पोरांसारखं डोनेशन भरून नाही.
हे बघा, तुम्ही काळजी करू नका, आपण काहीतरी मार्ग काढू.
हो.
मी आलेच. हं.
जाई, शांत हो.
हे सगळं शिवादादामुळे होत आहे ना?
नाही ग, माझं मन नाही मानत आहे. कुठेतरी काहीतरी चुकतंय. आणि बघ, जर खरंच शिवाची चूक असती तर तो असं हॉस्टेल सोडून तंबूमध्ये गेला असता का? हो, अण्णा आला होता मगाशी, त्यानेच सांगितलं. अगं चार वर्ष झाले आम्ही एकमेकांना ओळखतोय, मग त्या बुचकुळ्यांच्या एका वाक्यावरून एवढी टोकाची भूमिका घेणं नाही पटत आहे मला.
शिवा, जिद मत करो यार.
सोनिया प्लीज, मला माहिती आहे मी.
शिवा, काय चाललंय हे सगळं? खरं काय आहे ते आता सांगशील?
शिवा बोल ना यार, काहीच कळत नाहीये. तू असं शांत बसला तर कसं होईल?
अरे गड्या शिवा, बोल की अरे.
शिवा, तुला ईशानीची शपथ आहे.
शिवा,
आणि ते कमिशनचं?
अरे कसलं कमिशन बुच्चन? तुला काय वाटलं तो पैसे घेतो? अरे हा सरपंच गावाकडनं जी पोरं आणतो ना शिकायला, ती कोणाच्या जीवावर?
म्हणजे?
अरे श्रीमंताकडनं घेऊन गरीबाला दिलं तर त्यांनी काय पाप केलं का? कधी एक पैसा सावताकडं नाही ठेवला यांनी, सगळे पैसे मला देत राहिला. म्हणायचा सरपंच गरीबाची पोरं शिकली पाहिजेत, मोठी झाली पाहिजेत.
पोरा, हे जग असंच आहे. इथं कायम रामालाच वनवास भोगायला लागलाय.
सरपंच, आम्ही आमच्या मैत्रीचा खूप माज करायचो रे, पण काय केलंय, मित्रावर डाऊट घेतलाय, चूक झाली.
चुकलं यार आमचं. यार फाटली होती आमची. एवढे पैसे कुठून आणणार होतो आम्ही, सांग ना यार. पाया पडतो तुझ्या, माफ कर यार शिवा.
ए अण्णा, येडाय का?
माफ कर ना ए शिवा.
मोहिते, बुद्धिबळामध्ये वजिराचा जीव वाचवण्यासाठी कधी कधी प्याद्याचा बळी द्यावा लागतो. माहिती आहे ना तुम्हाला?
सर, बुद्धिबळ तुमच्याकडून शिकलोय मी. कोणत्या वेळी कोणती चाल खेळायची हे चांगलंच माहिती आहे मला.
I am impressed.
तुम्ही तुमचं काम चालू ठेवा सर. आणि हो, बुद्धिबळामध्ये जर प्यादं समोरच्या शेवटच्या घरात पोचलं ना, तर त्याच प्याद्याचा वजीरही होऊ शकतो, हेही माहिती आहे मला.